केंद्र सरकारनं कांद्यावर लावलेल्या 20% निर्यात शुल्कामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना झळ बसतीये. त्यामुळे कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी शरद पवारांनी केली आहे. निर्यात शुल्क कमी करण्याबाबत केंद्राकडे पाठपुरावा सुरू असल्याची माहिती कृषी मंत्री manikrao kokate यांनी दिली आहे.
आज सगळ्या जगामध्ये कांदा निर्यात करण्याच्या संबंधीची कामगिरी ज्या भागातला हा कष्टकरी शेतकरी करतो त्या शेतकऱ्याचं दुखणं हे उभं आयुष्य महात्मा ज्योतिबा फुल्यांनी मांडलं. आजच्या परिस्थितीमध्ये कांदा निर्यात किंवा तत्सम प्रश्न असो त्यावर केंद्र सरकारने ड्युटी बसवली आणि त्याची झळ आज काळ्या आईची इमान राखणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्याला रोजावी लागते आणि ते घालवायचं असेल तर राज्यकर्त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचा आदर्श हा पुढे ठेवावा.
सर्वात महत्त्वाचा आजच्या घडीचा जो प्रश्न आहे तो कांदा निर्यात मूल्य कमी करण्याच्या संदर्भातला आहे. कांदा निर्यात मूल्य 20% आहे, 40%वरून ते 20% आलेलं आहे. त्यामुळे ते कमी करावं अशी मी विनंती सन्माननीय केंद्रीय कृषी मंत्री यांना केलेली आहे.